एकोणतीस नोव्हेंबर कल्याणमध्ये गॅस गळती झाल्याने स्फोट झाला आणि त्यात दोन महिला देखील जखमी झाल्या. नेहमीच अशा घटना ऐकू येत असतात, पण सिलेंडर घेताना त्याचं सील नीट चेक करून घेतलं तरी हे लीक कसं होतं, स्फोट का होतो? यामागचे एक कारण हे देखील आहे की तुम्ही सिलेंडरवर असलेले कोड तपासूनच घेत नाही. हो, सिलेंडरवर एक कोड असतो. तुम्ही जर नीट पाहिलं ना तर तुम्हाला सिलेंडरवर ए बी सी डी असं लिहिलेलं दिसेल, त्यासोबतच काही अंक देखील असतात. सिलेंडर घेताना नेमकं याकडेच आपण लक्ष देत नाही आणि खूप मोठी चूक करून बसतो. इतर सर्व गोष्टींप्रमाणेच गॅस सिलेंडरची एक्सपायरी डेट असते आणि तेच या अक्षरांमधून देखील सांगितलं जातं. ए, बी, सी आणि डी हे शब्द महिने दर्शवतात. ए जानेवारी ते मार्च असे महिने दर्शवते, बी पुढील महिने म्हणजेच एप्रिल ते जून असे महिने, तर सी जुलै ते सप्टेंबर हे महिने आणि डी म्हणजे ऑक्टोबर ते डिसेंबर हे महिने दर्शवतं. तर ए, बी, सी आणि डी या अक्षरांच्या पुढे लिहिलेले जे आकडे असतात ते सिलेंडरची मुदत संपण्याच्या वर्षाविषयी सांगतात. आता आपण उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊ. जर तुमच्या गॅस सिलेंडरवर सी ट्वेंटी थ्री असं लिहिलं असेल तर याचा अर्थ तुमचा सिलेंडर दोन हजार तेवीस साली जुलै ते सप्टेंबर दरम्यान एक्सपायर होईल, किंवा डी ट्वेंटी टू असं लिहिलं असेल तर तो ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार बावीस म्हणजे याच वर्षी त्याची एक्सपायरी डेट आहे, तेव्हा तो सिलेंडर तुम्ही घेऊच नका. सिलेंडर घेताना त्याचा सील, वजन चेक करण्यासोबतच जर हा कोड देखील तुम्ही तपासलात तर ब्लास्ट सारख्या घटना कमी होऊ शकतात. तेव्हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा, त्यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि न्यूज एटीन लोकमतच्या सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्म्सला फॉलो, लाईक आणि सबस्क्राईब करा.